ज्यांना बोगस मतदानाचा फायदा होतो ते मोर्चात सहभागी होणार नाही, जयंत पाटलांचा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे जाऊन राज्यातील मतदार याद्यांमध्ये असलेला घोळ उघडकीस आणला आहे. आजच्या मेळाव्यातून राज्यात शहाण्णव लाख मतदार बोगसपणे घुसवण्यात आल्याचा गंभीर आरोप झालेला आहे. त्यानंतर आता विरोधी पक्षाच्या वतीनं एक नोव्हेंबर रोजी मुंबई सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार असून निवडणूक आयोग कार्य कार्यालयावर हा मोर्चा काढला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनीही मोर्चात सहभागी होणार असल्याचं म्हटलं आहे. तसेच ज्यांना बोगस मतदानाचा फायदा होतो ते या मोर्चात सहभागी होणार नाहीत असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आम्ही आयोगातील अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने जे उत्तर दिलं ते समाधानकारक नाही. सत्तेत असलेले नेते जर मोर्चात सहभागी झाले तर त्यांना कोणाची ना कोणाची नाही, पण ज्यांना बोगस मतदानाचा फायदा होतो ते या मोर्चात सहभागी होणार. येत्या एक तारीखला आमचा मोठा मोर्चा निघेल. या मोर्चात पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचा या मोर्चात सहभाग आणि पाठिंबा असेल असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. दुबार मतदार यादी काढण्यासाठी काय कार्यक्रम हाती घेणार? मतदार यादीत ज्यांचे पत्ते नाही त्यांचं तुम्ही काय करणार आहात? याबाबतचा खुलासा निवडणूक आयोगाने करावा, कारण निवडणूक आयोग या गोष्टी दडवून ठेवत आहे असा आरोप जयंत पाटील यांनी केलेला आहे. तसेच महाराष्ट्रात लोकशाहीबद्दल आस्था आहे, त्यांनी मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे.
सर्वांना माहिती आहे की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे सी ओ यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा सर्व पक्षीयांनी मिळून एकत्रित केल्या. काल त्यांचं उत्तर जे झालंय ते काही समाधानकारक नाही आहे आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या महाराष्ट्रात जे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार आहेत त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचं ठरवलं. सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कोणाची ना नाही, पण अशा चुकीच्या आणि म्हणजे चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही. पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे, राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोहोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे. आणि म्हणून एक तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निघतोय. आदरणीय शरद पवार साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मोर्चात पाठिंबा देते, सहभागी होते. अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही लोकांच्या समोर दिलेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.